जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत कितीही अनपेक्षित युती झाली तरी जयसिंगपूर नगरीतील जनता त्यांना थारा देणार नाही, असा टोला जयसिंगपूर शहर विकास आघाडीला नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी प्रचारावेळी लगावला. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरातील लक्षवेधी बनलेल्या निवडणुकीत प्रचाराला वेग आलाय. दरम्यान प्रभाग क्रमांक 9 मध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्यासह अशोक मनोहर मळगे, तबस्सुम अस्लम फरास या उमेदवारांनी घर टू घर प्रचार सुरू केलाय. यावेळी बोलताना संजय पाटील यड्रावकर यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले की, आम्ही जयसिंगपूर शहराचा केलेला विकास यामुळे प्रचारात जनता आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. माध्यमांनी स्थानिक युतीबद्दल विचारलेल्या प्रश्नांना बोलताना संजय पाटील यांनी जनसंघर्ष आघाडी तसेच शिरोळ तालुका विकास आघाडी अशी युती झाली असली तरी त्यांना इथली जनता थारा देणार नाही असं सांगितलंय. यावेळी प्रत्येक घरात जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेत प्रचार सुरू ठेवलाय. यावेळी राजर्षी शाहू विकास आघाडीचे महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 9मध्ये प्रचार शुभारंभ केला सकाळी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचंड प्रतिसादामध्ये नागरिकांचा राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि दोन्ही नगरसेवकांच्या पाठीमागं प्रचंड प्रतिसाद आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ही प्रचारफेरी चालू आहे आणि निश्चितपणे सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या मागे आहे.
आता निवडणुकीमध्ये आपला महत्त्वाचा मुद्दा प्रचाराचा कोणता आहे?
विकास कामावरच भर देतोय आपण. आज प्रचंड प्रमाणात सन्माननीय आमचे नेते राजन पाटील यड्रावकर साहेब असू देत, एकनाथ शिंदे साहेब असू देत, त्यांच्या माध्यमातून प्रचंड जयसिंगपुरामध्ये विकास कामं करत आहोत. भविष्यामध्ये सुद्धा हीच विकास कामाची गंगा अशीच या जयसिंगपूर नगरीमध्ये शहरात जोरात जोरात करत राहणार आहेत. आणि त्याच पद्धतीनं झोपडपट्टीचा जो प्रॉपर्टी कार्डचा विषय ऑलरेडी यड्रावकरांच्या माध्यमातून जवळजवळ 200-250 प्रॉपर्टी कार्ड आत्ता देण्याचं सुद्धा काम चालू झालं आहे आणि भविष्यामध्ये ते सगळं येणाऱ्या 6 महिन्यामध्ये कंप्लीट केलं जाईल, कारण त्यामधले सगळे बारकावे, बाकीचे सगळे मोजणी आणि बरेचसेच काम पूर्ण केलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने हे सगळी कामं प्रॉपर्टी कार्डचे पूर्ण होतील असं मला विश्वास आहे. याच प्रकारची युती गेल्या 5 वर्षामध्ये सुद्धा करून बघितलेत आणि त्यातले बरेचसेच मंडळी त्यावेळीसुद्धा युती करून जयसिंगपूर नगरीमध्ये काय केला खेळ तो सुद्धा या नागरिकांनी बघितले. त्यामुळे अशा युतींना जयसिंगपूर नगरी ही कधीही थारा देणार नाही असं माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला निश्चितपणे वाटतं.